नमस्कार, मी आहार तज्ज्ञ सिद्धाली लाकडे तुमचे स्वागत करते. स्ट्रेसमुळे कॉर्टिसॉल हॉर्मोन रिलीज होतं, की जे स्ट्रेस हॉर्मोन म्हणून ओळखलं जातं. पुढे जाऊन हे मेंदूला प्रचंड प्रमाणात ॲक्टिव्ह स्टेटमध्ये ठेवतं. याचमुळे मेंदूला झोप येण्याचे संकेत देण्यापासून हे थांबवतं. पुढे जाऊन सततच्या कॉर्टिसॉल हॉर्मोनच्या रिलीजमुळे मेलॅटोनिन हे जे हॉर्मोन आहे की जे मेंदूला रिलॅक्स करायला मदत करतं, याची निर्मिती कमी होते. त्यामुळे हळूहळू झोप येणं बंद होतं. त्यामुळे स्ट्रेस हा फॅक्टर झोपेसाठी खूप महत्त्वाचा आहे. जर तुम्हाला झोप येत नसेल तर स्ट्रेस कमी करणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी मेडिटेशन हा एक खूप चांगला उपाय आहे. डॉक्टर्सकडे गेल्यानंतर प्रिस्क्रिप्शन तर ते तुम्हाला देतीलच, पण सोबत फर्स्ट ऑफ ऑल पहिली गोष्ट जी तुम्ही कराल ते म्हणजे लाईफस्टाईल चेंज करणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी तुम्ही dietitianकडे जाऊन, न्यूट्रिशनिस्टकडे जाऊन सल्ला घेऊ शकता. पण लाईफस्टाईलमध्ये व्यायाम, तुमचा diet, झोप या तीन महत्त्वाच्या गोष्टी येतात. त्यामुळे झोपेचं म्हणजे टायमिंग सेट करणं, तुमच्या सर्काडियन बॉडीच्या वेळेप्रमाणे झोप सेट व्हायला पाहिजे. ॲटलिस्ट 7 ते 8 तास झोप घेणं मला गरजेचं आहे. आता योगा, मेडिटेशन तुम्हाला झोप येण्यासाठी, स्ट्रेस कमी करण्यासाठी मदत करेलच, त्याचा इफेक्ट तुम्हाला दिसेलच. पण जेवणामधून आपण काय करू शकतो जेणेकरून झोप येऊ शकते हे आता मी तुम्हाला सांगते. शक्यतो दुपारनंतर कॅफेनचा प्रमाण इंटेक कमी करायचं आहे. कॅफेन तुम्हाला चहा, कॉफी, ग्रीन टी या गोष्टींमधनं मिळतं, त्यामुळे दुपारनंतर त्या घेणं बंद करा. दुसरी गोष्ट, जेवणानंतर आणि झोपेमध्ये 2 ते 3 तासाचा गॅप असला पाहिजे. का? जर ॲसिडिटीमुळे तुम्हाला झोप येत नसेल, वर येत असल्यामुळे तुम्हाला झोप येत नसेल, तर हा काळ महत्त्वाचा आहे. त्यानंतर झोपेच्या आधी अर्धा तास तुम्ही कोमट दूध घेत जा. हळदीचं दूध पण चालेल, साधं दूध पण चालेल. त्याने देखील झोप येण्यासाठी स्टिम्युलेशन्स येतात आणि तुम्ही झोप घेऊ शकते. तिसरी गोष्ट, जे रिलॅक्सेशन टीज असतात, जसं की चॅमोमाईल टी किंवा लव्हेंडर टी, हे देखील 2 ते 3 महिन्यांमध्ये तुम्हाला रिझल्ट दिसतील. ते कन्सिस्टन्सली यूज केल्यामुळे देखील तुमचा स्ट्रेस कमी व्हायला मदत होते. त्याचप्रमाणे जेवणामध्ये मॅग्नेशियमचा इंटेक ठेवायचा आहे. मॅग्नेशियम मसल्स स्ट्रेस कमी करायला मदत करतो, स्ट्रेस कमी करायला मदत करतो. त्यामुळे हे तुम्हाला झोप येण्यासाठी प्रवृत्त करू शकतं. हे तुम्हाला कशातून मिळेल? बदाम, केळं, भोपळ्याच्या बिया, सूर्यफुलाच्या बिया यातनं मॅग्नेशियम भरपूर प्रमाणामध्ये मिळतं. मेलॅटोनिन हॉर्मोन जे आहे ते तुमची sleep सायकल रेग्युलेट करायला मदत करतं. त्यासाठी तुम्हाला अक्रोड आणि द्राक्ष खाणं गरजेचं आहे. ट्रिप्टोफान हे एक अमायनो ॲसिड आहे की जे प्रोटीन निर्मितीसाठी वापरतो आपण. ट्रिप्टोफान रिच फूड तुम्हाला खायचं आहे. आता ट्रिप्टोफान काय करतं? ट्रिप्टोफान मेलॅटोनिन आणि सिरोटोनिन हे जे रिलॅक्सेशन हॉर्मोन्स आहेत त्यांच्या प्रोडक्शनसाठी मदत करतं, की जे पुढे जाऊन sleep सायकल रेग्युलेट करायला मदत करतात. त्यामुळे ट्रिप्टोफान रिच फूड्स तुम्हाला खायचे की जे आहेत eggs, fish, milk, milk products, dairy products हे तुम्ही घेऊ शकता.
आता काही घरगुती नुसके बघूया की ज्याने झोप यायला मदत होऊ शकते. पहिली गोष्ट म्हणजे तूप घ्यायचं. तूप तळव्यांना पूर्णपणे आपल्याला लावायचं आहे. तुम्ही त्यांना असं मसाज देखील करू शकता. पूर्णपणे ॲब्झॉर्ब व्हायला पाहिजे. त्यानंतर थोडंसं तूप डोळ्यांच्या वरच्या पार्टमध्ये या भागामध्ये लावून पण तुम्ही चोळू शकता. त्यासोबत दुसरी गोष्ट म्हणजे मी सांगितलं रिलॅक्सेशन टीज तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर नारळाच्या तेलाने किंवा लव्हेंडर ऑइलने स्कॅल्प मसाज केला तर प्रेशर पॉईंट्सवरती ताण येतो आणि स्ट्रेस कमी व्हायला, रिलॅक्सेशन व्हायला मदत होते. तिथे ब्लड सर्क्युलेशन वाढल्यामुळे स्ट्रेस कमी होतो. त्यामुळे स्कॅल्प मसाज करून देखील गाढ झोप लागते. या गोष्टी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला 100% रिझल्ट येईल. तरी देखील तुम्हाला असं वाटत आहे की नाही मला गरज आहे, तर तुम्ही डॉक्टरकडे मेडिकेशन चालू करू शकता. पण मेडिकेशन चालू करायच्या आधी हे ऑप्शन्स तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि योगा हे खूप महत्त्वाचं आहे. योगा से होगा. योगा नक्की ट्राय करून बघा. प्रत्येक गोष्ट येऊन आपल्या लाईफस्टाईलवरती ठरते. बरेच आजार असे आहेत की जे आपण काय खातो याच्यावरती महत्त्वाचे असतात. त्यामुळे स्ट्रेस कमी घ्या, लाईफस्टाईल सुधारा, व्यायाम करा, भरपूर पाणी प्या, या गोष्टी करा आणि तुम्ही नक्की आरामात तुमचा त्रास कमी होईल. Thank you so much. मी आहार तज्ञ सिद्धाली लाकडे. मी तुमचा आता निरोप घेते. बरं, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.